जय मल्हार. धनगर समाज जागृती चॅनलच्या वतीने सर्व धनगर बांधवांचं महाचर्चा या कार्यक्रमामध्ये मी ॲडव्होकेट विजय गोफणे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पंढरपूरच्या टिळक स्मारक मैदानामध्ये धनगर जमातीच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी 6 योद्धे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची एकमेव मागणी आहे धनगर ST आरक्षणाची प्रलंबित असलेली अनेक वर्षापासूनची अंमलबजावणीची मागणी, ही एकमेव मागणी घेऊन हे उपोषण करते धनगर जमातीला न्याय मिळवून देण्यासाठी या मैदानामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्राला एक महासंदेश आज या महाचर्चेच्या माध्यमातून दिला जाणार आहे. तमाम धनगर बांधवांनी आपल्या नजरा आजच्या या महाचर्चेकडे द्यायच्या आहेत. धनगर बांधवांनो, या उपोषण ठिकाणावरनं आज महाराष्ट्राला एक मुख्य संदेश दिला जाणार आहे. येणाऱ्या शुक्रवारी आपल्याला जे काही कार्यक्रम करायचा आहे तो कार्यक्रम काय असणार आहे, कसा असणार आहे, त्याचं प्रारूप आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची. चर्चेमध्ये या आरक्षण उपोषणासंदर्भामध्ये जी संयोजन समिती आहे, सकल धनगर जमात समन्वय समिती, त्याचे सर्व संयोजक या चर्चेमध्ये सहभागी असणार आहेत. बांधवांनो, आपल्या योद्ध्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. 60पर्यंत शुगर येऊन ठेपलेली आहे. शासकीय पथक या ठिकाणी तपासणीसाठी आलं होतं, त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. आपल्या उपोषणकर्त्या बांधवांना उपचार घेण्याची सूचना केली होती, परंतु जीवाची बाजी लावून प्रमाणपत्र घेतल्याशिवाय आता माघार नाही, परतीचे दोर कापलेले आहेत, अशा उद्विग्न भावना व्यक्त करून त्यांनी उपचार घेण्यास मनाई केलेली आहे. या चर्चेमध्ये, महाचर्चेमध्ये माझ्यासोबत पांडुरंगजी मिरगळ साहेब, आदित्य पत्तेपूरकर साहेब, पंकजजी देवकाते साहेब, त्यानंतर गोडके साहेब असतील, निवानजी कोळेकर साहेब, बिरुजी कोळेकर साहेब, लवटे साहेब आहेत आणि आपले उपोषणकर्त्यांना आपण थेट पाहू शकता. या महाराष्ट्राला आपण उपोषणकर्त्यांची लाईव्ह स्थिती देखील सातत्याने आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. या शुक्रवारी आपल्याला आपल्या उपोषणकर्त्या बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी तमाम सर्व तालुक्यांमध्ये जो काय उपक्रम राबवायचा आहे, सामूहिकरित्या राबवायचा आहे, त्याबाबत देखील आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. मी थेट आपले ज्येष्ठ मार्गदर्शक पांडुरंगांना मेरगळ यांना विनंती करतो, या महाराष्ट्राला शुक्रवारचा संदेश जो उद्या त्याच्यावरती काही अंमलबजावणी करायची आणि शुक्रवारी महा अंमलबजावणी करायची, त्याबाबत आपण दिशानिर्देश द्यावेत.
महाराष्ट्रातील 2 करोड आदिवासी धनगर बांधवांनो, इथं पंढरपूरमध्ये आपले जे उपोषणकर्ते आहेत त्यांची शुगर लेवल अत्यंत डाऊन झालेली आहे. कारण हे सगळे योद्धे गेले अनेक दिवस महाराष्ट्रामध्ये फिरत होते. झोप नाही, प्रचंड प्रवास आणि तब्येतीची हेळसांड. विशेषतः दीपकराव OBCच्या आंदोलनामध्ये प्रचंड व्यस्त होते. दौरे आणि त्या ठिकाणचं एक्झर्शन, हाके साहेबांचं, नवनाथ आबा वाघमारेंचं संपूर्ण आंदोलनाची जबाबदारी ही दीपकराव बोराडेंकडे होती आणि त्याच्यामुळं त्यांचं प्रचंड एक्झर्शन अगोदरच झालेलं होतं. जागर यात्रेमध्येही ते 6 दिवस रात्रंदिवस फिरत होते. गणेशदादाची तीच परिस्थिती आहे. त्यांचा अगोदरच 20-21 दिवसाचं उपोषण झालेलं आहे. विजय तमनरांकर राहुरीची जबाबदारी असल्यामुळं संपूर्ण जिल्हा पिंजून काढत असताना त्यांचंही तीच परिस्थिती आहे. यशवंत अण्णा गायकवाडांकडं मराठवाड्याची जबाबदारी होती. तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या बैठका, प्रवास, म्हणजे योगेश जे असतील, माऊली अण्णा आपला सारखाच ह्या विषयामध्ये पूर्णपणे एंगेज. म्हणून ही जे सगळे योद्धे आहेत ह्यांच्या तब्येती प्रचंड वेगानं ढासळत आहेत. अशा अवस्थेमध्ये आता जर शुगर लेवल 60 वरती आली असेल तर ही लोक अशा अवस्थेमध्ये किती दिवस जगतील याची शाश्वती कोणच सांगू शकणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पंढरपूरमध्ये डेरे दाखल व्हा, परंतु ज्यांना ज्यांना शक्य नाही त्यांना गोफणे सर संपूर्ण संयोजन टीमच्या माध्यमातून जो एक महाराष्ट्राचा आंदोलनाचा आराखडा तयार झालेला आहे तो आराखडा आपल्याला देतील. त्यामध्ये प्रामुख्यानं एक 4-5 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट की सनदशीर मार्गानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये रास्ता रोको आंदोलन झालं पाहिजे. उद्याचे उद्या आपण सर्वांनी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन द्या आणि हा विषय तुम्ही नीट ऐका. ही धनगरांच्या इतिहासातली अत्यंत निर्णायक लढाई आहे. जर ही लढाई तुम्ही हरलात तर आम्ही सगळे प्राणांचं बलिदान करणार आहोत. त्यामुळं याही विषयाची नोंद धनगरी इतिहासामध्ये होणार आहे. जसं पानिपतावरती मराठे हरले होते आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातला एक मराठी तरुण त्या ठिकाणी कापला गेला होता, अनेक शेकडो वर्षानंतर सुद्धा पानिपतच्या लढाईचं स्मरण केलं जातं. धनगरांच्या आधुनिक इतिहासामध्ये पंढरपूरचं हे जे रण आहे ह्याची नोंद होणार आहे. मग ती सुवर्णाक्षरांनी करायची का काळ्या अक्षरांनी करायची हे तुमच्यावरती अवलंबून आहे. जर हे आंदोलन यशस्वी झालं नाही तर ह्या मुलांच्या प्राणांचं बलिदान होणार आहे. आणि ज्यावेळेस ही तरणी ताटी पोरं आपलं पुढचं सुवर्णमय आयुष्य सोडून तुमच्या उत्कर्षासाठी चंद्रभागेच्या तीरावरती स्वतःचं शरीर अग्नीच्या स्वाधीन करतील, त्यावेळेस धनगर हा भावनिक आहे आणि जो एक भूकंप होणार आहे महाराष्ट्रामध्ये तो ते दृश्य अत्यंत हेलावणारं असणार आहे. दीपकरावांची आणि गणेशपासून योगेशपर्यंत, योगेशांना गायकींपासून सर्वांची, माऊलीची, विजयभाऊची उद्या आम्ही ऑनलाईन ऑन कॅमेरा शुगर करणार आहोत, कारण तो काही सेकंदाची प्रोसेस असते. आणि पत्रकारांच्या समोर आम्ही बी आमचे जे दोन चॅनल आहे, देशप्रेमी आहे आणि धनगर जागृती आहे, बिरुदादा चॅनल, हे तिन्ही चॅनलवरती हे लाईव्ह प्रक्षेपण उद्या आम्ही सकाळी बरोबर 8:30 वाजता करणार आहोत. आणि तुम्हाला महाराष्ट्राला हे आम्ही दाखवणार आहोत की आमच्या लेकरांच्या तब्येती, त्यांची शुगर लेवल, शरीरामध्ये जर का शुगर लेवल 60पर्यंत ढासळली तर तिथून पुढच्या कालावधीमध्ये कुठल्याही क्षणी त्या योद्ध्याचा जीव जाऊ शकतो. आणि म्हणून आता आपले उपोषणकर्ते हे डेंजर झोनमध्ये पोहोचतायत. त्यांना उठताना, बसताना, लघुशंकेला जाताना, शौचाला जाताना प्रचंड वेदना सुरू झाल्यात. आता तुम्ही निर्धावलेली मंडळी असाल, तुम्हाला असं वाटेल की तिसऱ्या दिवशी असं का होतंय, तर त्यांनी अगोदर काय केलं हे मी तुम्हाला संदर्भासह सांगितलेलं आहे. कोविड होऊन गेलेला असल्यामुळे शरीर अत्यंत कमकुवत आहेत आणि त्यामुळं हार्ट फेल्युअरच्या, पॅरालिसिसच्या अशा अनेक घटना संपूर्ण देशामध्ये चालू आहेत. प्रतिकारक क्षमता अत्यंत कमी आहे. त्यामुळं जर राज्य सरकारला वेगानं पावलं टाकायला लागायची असतील तर माझी आदिवासी धनगरांना, महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या इतर जातीतल्या बांधवांना सुद्धा आमची विनंती आहे की धनगरांनी, मातोश्रींनी, अहिल्यामाईनं फक्त धनगरांसाठी कार्य केलं नाही. मठ असतील, मंदिर असतील, घाट असतील, विहिरी असतील, बारवा असतील, मशिदी असतील, बौद्ध स्तूप असतील. आणि म्हणून आमचा बौद्ध बांधव असेल, आमचा मुस्लिम भाऊ असेल, आमचा OBC भाऊ असेल, सगळ्या जणांनी लाखोच्या संख्येनं पंढरपूरमध्ये या आणि सरकारवरती प्रचंड प्रेशर क्रिएट करा. माझं दुपारीच माननीय अजितदादांबरोबर बोलणं झालंय, परंतु अजितदादा असतील, पवारसाहेब असतील, सरकार असेल, ही सगळी मंडळी वेळ घेऊन पेडगावला जात आहेत. आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना सांगायचा प्रयत्न करतोय तर ते कुठल्या तरी योजना, कुठला तरी फंड, कुठलं तरी समावेश, हे जाणीवपूर्वक जे ढोंगीपणा महाराष्ट्रातले राज्यकर्ते करतायत, हे अजिबात भूषणावह नाही. आणि म्हणून धनगरांनो जागृत व्हा. इतका निर्दयीपणा, इतक्या गेंद्याची कातडी पांघरून बसू नका. ही निर्णायक लढाईची वेळ आहे. पोरांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय. आज महाराष्ट्रामध्ये 9 ठिकाणी आमरण उपोषणं झाली आहेत आणि बलिदानाची परंपरा धनगरांना नवीन नाही. 1900 वर्षांचं राज्य करत असताना हजारो लोकांनी प्राणांचं बलिदान दिलेलं आहे. आणि धनगरांच्या आधुनिक इतिहासामध्ये ही लढाई आता फक्त पंढरपूरपुरती सीमित नाही. ही लढाई आता चौफेर लढायला सुरुवात झाली आहे. माझी विनंती आहे की सर्वांनी जागृत व्हा, सरकारने सुद्धा जागृत व्हा. शेवटच्या 1-1.5 मिनिट, आता माझं साधारणतः रक्तस्रावाची परिस्थिती झाली आहे. मला एकच विनंती करायची आहे की परवा दिवशी विजयराव जे आंदोलन देत आहेत, महाराष्ट्रातल्या वाड्या पाड्यामध्ये, खेड्यामध्ये, कोकणामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये सनदशीर मार्गानं रास्ता रोको आंदोलन करा. एक निवेदन आता इथली संयोजन टीम तुम्हाला व्हॉट्सअपवरती देईल, त्याच्या प्रिंटआउट करा, तेच निवेदन द्या आणि रस्ता रोको करताना पोलीस प्रशासनाकडे जा, त्यांना सांगा आम्ही रस्ता फक्त एकच मिनिट अडवणार आहोत, तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. आपली सभा, आपलं म्हणणं रस्त्याच्या कडेला बोला, अर्धा पाऊण तासाची सभा करा आणि पोलीस प्रशासनाला एक मिनिट फक्त रस्त्यावरती घ्या, त्यांना निवेदन द्या, त्याच्यामुळं तुमच्यावरती गुन्हे दाखल नाही झाले पाहिजे. अशा प्रकारचं सनदशीर मार्गाचं आंदोलन करा. माझा तुम्हाला शेवटचा सलाम. आता काही तासाचे आपण साथीदार आहोत, काही गैरसमज करू नका. बलिदानाशिवाय कुठली लढाई जिंकता येत नाही आणि म्हणून आता बलिदानाची वेळ आलेली आहे. आता हे वतन, हा देश आता तुमच्या स्वाधीन आहे, सुखानं राज्य करा. आमचा शेवटचा सलाम. जय मल्हार.
धनगर बांधवांनो, आपल्या हाडामासाची रक्ताची माणसं आपल्या लेकराबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी पंढरपूरच्या रणमैदानात या, ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी संयोजन समितीच्या वतीने एक प्रोग्राम दिला जातोय. तो आपण आपल्या ताकदीनं तालुक्यात, जिल्ह्याच्या ठिकाणी युवकांनी, महिलांनी, तरुणांनी, मेंढपाळांनी, मजुरांनी सर्वांनी राबवायचा आहे. सर्वांची उपस्थिती धडकी भरवणारी असली पाहिजे. प्रशासन, शासन खडबडून जागं झालं पाहिजे आणि या आपल्या योद्ध्यांना या ठिकाणी साथ देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मैदानात उतरायचं आहे. मी आपल्या सर्वांना निवेदन करतो, उद्या दिनांक 12/9/2024 रोजी आपण आपल्या तालुक्याच्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. जाऊ आपल्याला उपक्रम हातात घ्यायचा आहे, रास्ता रोको आणि चक्काजाम याच्यासाठी करायचं आहे की आपल्या या उपोषणकर्त्यांची सरकारने दखल घ्यावी, सरकार दरबारी याची नोंद व्हावी. जे सरकार कानाडोळा करते आपल्याकडे, त्यासाठी सरकारला सनदशीर मार्गाने आपल्याला निवेदन द्यायचं आहे, उद्या भेटायचं आहे, पत्र द्यायचं आहे. जे 13 तारखेला आपल्याला आंदोलन करायचं आहे, उद्या फक्त प्रशासनाला निवेदन द्यायचं आहे की आम्ही 13 तारखेला रास्ता रोको करणार आहोत, चक्काजाम करणार आहोत.
दाखवायचे.
ज्या दिवशी आपण रास्ता रोको करणार आहोत, चक्काजाम करणार आहोत,
शुगर डिटेक्टर आलेला आहे, ऑनलाईन शुगर करून दाखवूया.
मी या दरम्यान निवेदनाच्या दरम्यानच आपल्याला आपल्या उपोषणकर्त्यांची शुगर स्थिती दाखवणारच आहे. पण आपल्याला मला सांगायचं आहे, दिनांक 13/9/2024 शुक्रवारी आपल्या सगळ्यांना आपापल्या तालुक्यामध्ये तहसीलदार महोदयांना ज्यावेळेस आपण रास्ता रोको करणार आहोत त्याच दिवशी चक्काजाम करणार आहोत, त्याच दिवशी तहसीलदार महोदयांना आपल्याला निवेदन द्यायचं आहे. या निवेदनाचा फॉर्मॅट जो आहे, प्रपत्र आहे, हे आपल्याला सगळ्याला आम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जेवढे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या ठिकाणी शेअर करणार आहोत.
बुलेटिन, मेडिकल बुलेटिन थोड्याच वेळात ऑनलाईन करत आहोत.
मी आपल्याला मेडिकल बाबतची अद्ययावत माहिती जी आहे आपल्या उपोषणकर्त्यांची मी देणार आहे, पण हे निवेदन लक्षात घ्या. आपल्याला सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये या आंदोलनाची दखल घ्यायला भाग पडायचे आणि म्हणून आपण सर्वांनी 13 तारखेला मोठ्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रभर संविधानिक पद्धतीनं आंदोलन करायचे. कोणत्याही प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी प्रशासनाचे साहित्य असेल, मोडतोड असेल, काही करायचं नाही. आपल्या सर्वांनी संविधानिक पद्धतीनं त्या ठिकाणी आंदोलन करायचे. मी आपल्या समोर दाखवतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी आपले योद्धे लढतायत, त्यांची या ठिकाणी मेडिकल तपासणी होते. आपण बघू शकता मेडिकल तपासणी सुरू आहे. इथं परिस्थिती फार भयावह आहे. पाऊस सुरू आहे, चिखल आहे, डास आहे, सगळं आहे, पण सगळं देहभान विसरून बेभान झालेले आपले उपोषण करते. एकच मागणी, ST आरक्षणाची अंमलबजावणी, प्रमाणपत्र द्या, सरकारनं तातडीनं दखल घ्या. फक्त एकाच मागणीसाठी आपले योद्धे ना नेता ना पक्ष, धनगर ST आरक्षण हेच लक्ष. सकल धनगर जमात महाराष्ट्र राज्य धनगरांच्या न्याय हक्कासाठी मैदानात. ना नेता ना पक्ष, सर्व संघटना, सर्व पक्ष, सर्व नेते, सर्व जमात बांधवांनी हा एकत्रित लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपण सगळेजण ताकदीनं खांद्याला खांदा लावून लढतोय. सर्वच बाजूने आपल्याला या ठिकाणी लढाई लढायची आहे. आपण पाहू शकता थेट प्रसारण आपल्यासाठी पंढरपूरच्या या रणमैदानातून धनगर समाज जागृती चॅनलच्या माध्यमातून केलं जात आहे. आपण पाहू शकता दीपकरावजी बोराडे ज्यांची शुगर फार कमी झालेली आहे, तब्येत खालावत आहे, चिंता सर्वांनाच आहे. आम्ही विनंती केली, दीपक भाऊ आपण त्या ठिकाणी उपचाराला साथ द्यावी, उपचार घ्यावेत, परंतु दीपक भाऊ बोराडे असतील, माऊली हळनवर असतील, यांनी उपचार घेण्यास त्या ठिकाणी नकार दिलेला आहे. त्यांनी एकच ठणकावून सांगितलं, सरकारने आम्हाला प्रमाणपत्र द्यावं तरच आम्ही उपचार घेऊ.
अन्यथा आमचा या ठिकाणी देहत्याग होईल. आम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सरकारचा उपचार घेणार नाही, बलिदान देऊ पण आम्ही मागे हटणार नाही, असं ठणकावून आपले योद्धे सांगतायत. आणि आपण सगळे जर घरात बसलेलो असो तर यासारखी दुर्दैवी बाब कुठली नसणार आहे. ज्यावेळी धनगर आरक्षणाचा इतिहास लिहिला जाईल, प्रमाणपत्र दिल्याचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळी या इतिहासात लढण्याचं योगदान दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. आणि म्हणून मला सर्वांना निवेदन करायचं आहे, आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं पंढरपूरच्या दिशेनं कूच करा. जी साधनं मिळतील ती साधनं घेऊन या आणि आपण आपली शक्ती या सरकारला दाखवून द्या. धनगर जमातीचं न्याय हक्काचं प्रलंबित असलेलं ST आरक्षणाची अंमलबजावणी आपण सरकारकडून करून घेऊया. धनगर बांधवांना आपल्याला 13 तारखेचा प्रोग्राम या संयोजन समितीनं दिलेला आहे, तो देखील आपल्याला पाळायचा आहे. सर्वांनी एकजुटीचं दर्शन या महाराष्ट्राला, या सरकारला दाखवून द्यायचं आहे. आपला लढा हा संविधानिक पद्धतीनं लढायचा आहे. सर्व प्रकारे कुठल्याही प्रकारची हिंसा त्या ठिकाणी कुठेही होता कामा नये.
जवळून घे, एकदम जवळून घे, दिसलं पाहिजे.
बघा, आपण लाईव्ह या ठिकाणी दाखवतोय कशी शुगर आपल्या बांधवांची कमी होत चाललेली आहे, आरोग्य कसं त्या ठिकाणी ढासाळत चाललेलं आहे, परिस्थिती बिकट आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले योद्धे या ठिकाणी धनगर जमातीच्या लेकरांसाठी, धनगर जमातीच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी लढताना आपल्याला दिसत आहेत. बांधवांना आपण पाहू शकता शुगर ढासळत चाललेली आहे, परिस्थिती बिकट आहे. योद्धे आपले या ठिकाणी तिसऱ्याच दिवशी पाहू शकता आपण थेट प्रसारण आम्ही आपल्यासाठी करतो आहोत. बांधवांनो, घरात बसू नका, निघा, मैदानात या. धनगर जमातीच्या न्याय हक्कासाठी आपण सगळ्यांनी मैदानात येऊया, ताकदीनं लढूया.
सगळ्यांची शुगर करा, सगळ्यांची.
डोकं दुखतंय, चक्कर येते, थंडी वाजते का, ताप जाणवतोय का? थंडी वाजते का, ताप जाणवतोय का? थंडी वाजते, वातावरण आहे तसं. तुम्हाला काय होतंय? डोकं दुखतंय आणि अशक्तपणा आहे, उलटी उलटी चक्कर येते आणि अशक्तपणा आहे. उलटी बिलटी नाही, पित्त वाढलं वगैरे असं काही नाही. जॉईंट दुखतात का? जॉईंट, पाय दुखतात फक्त, पूर्ण हे नाही ना, सांधे नाही ना? सांधे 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 विचारते, जॉईंट जॉईंट दुखतायत कधीपासून?
आजच, आता थोड्या वेळापासून. तुम्हाला हे जे आता सगळं सांगितलं मला हे कधीपासून आहे? आज सकाळपासून. बरं, तर मग एक काम करा, ॲडमिट होऊन जा. ठीक आहे. BP pulse normal आहे, पण शुगर 77 आहे. आता ॲज अ डॉक्टर जी मी ॲडवाईस देणार, on that basis, on health grounds he should be admitted, right? So please admit him. So please get him admitted in the hospital. Sugar 77 आहे ना, मग इथं नाही होऊ शकत ना ते मॅनेज. इथं ज्या ठिकाणी आहेत ते.
तुम्हाला मॅडम ऍडमिट व्हायला सांगतात.
हां, ॲडमिट व्हावं लागेल तुम्हाला.
तुमच्या तब्येतीसाठी तुम्हाला मॅडम ऍडमिट व्हायला सांगतात.
मॅडम, आम्ही
मॅडमला हे विचारा की डेंजर झोनमध्ये माणूस किती शुगरला जातो?
काय काय?
मॅडम,
किती शुगर कमी झाल्यावरती?
सी, तसं नाही सांगता येणार. It depends on person to person, it varies from person to person, okay? And right now त्यांना maybe he might be having some infection, so let's not take the risk ना. Get him admitted. Admit करून टाका त्यांना.
दीपक भाऊ, आपण ॲडमिट व्हावं असं सर्वांची इच्छा आहे.
आम्ही मॅडम इथं उपचार घेण्यासाठी आलेलोच नाही आहे.
काय काय?
आम्ही उपचार घेण्यासाठी आलेलो नाही आहे. आम्ही आमरण उपोषण करतोय.
आम्ही तर तुम्हाला ट्रीटमेंट देण्यासाठी आलेलो आहे ना.
तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो.
तसं नाही हो, तसं नाही, आमचं ते कर्तव्य आहे, आमचं कर्तव्याचं आम्हाला पालन करावं लागेल ना. हो.
आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. तुम्हाला आमच्या तब्येतीची काळजी आहे, पण ज्या मायबाप सरकारकडं आम्ही जी मागणी घेऊन इथं बसलो आहे, त्या मायबाप सरकारला आमची काळजी नाही आहे. ही आमची फार मोठी समस्या आणि शोकांतिका आहे.
मग आता काय मार्ग काय काढायचा सांगा तुम्ही आता.
त्याच्यामुळं नाही.
तुम्हीच मार्ग सांगा. कारण की ट्रीटमेंट तुमची इथं होऊ शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिट करावं लागेल.
मॅडम, आपले आभार. आपण आमच्या काळजीपोटी इथं आलात. आपण हा आपला मेसेज आपल्या वरिष्ठांना देऊन टाका किंवा काय आमची तब्येत आहे आणि आमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा.
ते मी देणार.
आम्ही उपचार घेत नाही, आम्ही ठरवलेलं आहे. आता याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो, मला अगोदरचे डॉक्टर आले, सांगितले होते त्यांनी पाणी प्या, तर मी 2-3 वेळेस पाणी पिलं.
ORS दिलं तर ते घेतलं का तुम्ही?
ORS नाही घेतलं, पण पाणी पिलं.
मग आता आता घेणार आहात?
आता आम्ही ORS नाही, पाणीही घेत नाही मॅडम.
काहीच घेत नाही?
काहीच नाही घेत, पाणीसुद्धा घेणार नाही आता.
बरं, ठीक आहे. मग मला माझ्या वरिष्ठांना तसं इन्फॉर्म करावं लागेल, कारण की म्हणजे मला जे काम सांगितलं आहे ते माझं कर्तव्य आहे, त्याचं मी पालन करते आणि करणार. आता तुमच्याकडनं हे रिफ्युजल आलं आहे, त्याच्यात ते मला इन्फॉर्म करावं लागेल. म्हणजे तुम्ही तयार नाही आहेत ह्या गोष्टीसाठी.
बरोबर.
ओके, धन्यवाद.
बांधवांनो, या ठिकाणी दीपकबाबू बोराडे साहेबांनी अन्नत्याग केलेलाच आहे. डॉक्टरांनी या ठिकाणी त्यांना औषधोपचार घ्यायला सांगितले. तब्येत खालावलेली आहे, परिस्थिती बिकट आहे, परंतु त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं की या धनगर जमातीसाठी मी औषधोपचार घेणार नाही आणि सरकार.